सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात शेकडो महिलांचे बचत असून यामध्ये खाजगी फायनान्स असलेल्या इक्विटॉस नावाच्या फायनान्स कंपनीने एका गावातील महिला बचत गटाच्या सर्व महिलांचे ओरिजिनल कागदपत्रे इक्विटॉस फायनान्स कंपनीने गेली पंधरा दिवसांपूर्वी कर्ज देण्याच्या बहाण्याने घेतली गेली त्यांना इक्विटॉस फायनान्स कंपनीचा मेसेज सुद्धा आला होता त्या अनुषंगाने या सर्व महिला पंढरपूर येथील लिंक रोडवर असलेल्या ऑफिसला भेट दिली असता त्या सर्व महिलांना धक्काच बसला कारण त्या सर्व महिलांना पैसे नसल्याच्या कारणावरून बाहेर काढण्यात आले याबाबत आम्ही इक्विटॉस फायनान्स कंपनीच्या मॅनेजर यांना विचारले असता त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला यामुळे तालुक्यातील सर्व बचत गटाच्या महिलांना विशेषतः फायनान्सच्या बाबत पहा उपस्थित महिला काय अश्विनी पाक्रे मी बोलते काशीगावात मा गवळे गल्लीत नाही मी तिथनं गट केलंय पंधरा दिवस झाले पंधरा दिवसाचे वर झाले आणि रोज आम्हाला सर फोन करून काय म्हणते ते आणि जे दिवशी आमचे फार्म भरून नेले त्या दिवशीच आमचं मेसेज झालं एकविटाच आहे हा एकविटाचं आहे त्याने काय म्हणलं आम्हाला तुमचं आता झालंय म्हणलं सगळं आणि आम्हाला दहा मिनिटात या म्हणून सांगितलं ज्या दिवशी आमचं फार्म भरलं त्या दिवशी मग त्या काय म्हणलं आम्हाला होऊन जाईल तुमचं आणि तुम्ही सगळे ज्यांची गाडी असले तर लगेच या म्हणलं आणि परत दुसऱ्या दिवशी आम्हाला सर लोक आले ते काय म्हणलं की तुमचं होऊन जातं ते मेसेज येणार आहे तुमचं थांबा एक दोन दिवस थांबा तीन दिवस थांबा असं म्हणून आम्हाला रोजच सांगितलं ते तरी बी आम्ही काय म्हणतो जाऊ द्या सरांना म्हणले नेमकं आम्हाला होते का नाही एवढं सांगा त्या काय म्हणलं तुमचं झालंय सक्सेसफुलचा मेसेज सुद्धा कामाला आले मी फोन केली जाधव सरांना जाधव सरांना केलं परत आम्हाला मेसेज आला किती वेळेस पाच म्हणून मग आमचं मेसेज आलंय म्हणजे चाळीस आलं कसं नाही आम्हाला पैसे मग ह्यानी पंधरा दिवस ताज वर झालं आमचे बँक पासबुक आधार कार्ड मतदान ओळखपत्र सगळं नेलं ते आमचे मालकाजण आमचं ते ओरिजिनल घेऊन गेले ओरिजिनल घेऊन गेले ते झेरॉक्स घेऊन नाही ओरिजिनल आमचं सगळं कागद घेऊन गेले ते आणि आम्ही फोन लावते तर आम्हाला कसं बोलतो ते तुम्हाला दम नाही का मावशी होऊन जाईल तुमचं मग तुमचं होते म्हणावर तुम्हाला सर सर का फोन कशाला लावायचं तुम्ही हे असं आम्हाला रोज बोलतो जाधव सर जे मॅनेजर आलेले आमचे गट पास करायला आले ती मॅनेजर आणि जर आमचे कागद भरलेले ते मॅ ते सर म्हणत ते आम्हाला मग आम्ही काय म्हणलो सर आम्हाला नीड बोला होते का नाही नाही म्हणलं तर गट पास कॅन्सल केलं तर आम्हाला काही फरक पडत नाही ते काय म्हणले होऊन जाईल त्या काय म्हणजे मेसेज जर तुमचा आले म्हणाल्यावर तुमचं होतेच असतं मावशी कॅन्सल करू शकत नाही असं म्हणून आम्हाला सांगितलं काय म्हणलं आम्ही एवढे दिवस थांबलो थांबलो पंधरा दिवस तर हिथ आमचे आमच्या घरचे गडी येत होतं दोन चार वेळा तिने येऊन गेले ते काय म्हणलं तर होऊन जाते एकदा काय म्हणलं हेनी आजार मेन सरांना आम्ही फोन केला तो ब्रँच मॅनेजरला त्या काय म्हणले की आम्ही मुंबईला चाललोय काय ट्रेनिंग आली आम्हाला म्हणले आणि ते असं सांगोलचे सर होते कुठलं ते म्हणलं बरं म्हले आम्ही म्हणलं बरं जाऊ दे तुमची अडचण आहे पंधरा दिवसानंतर आता आल्यावर करा त्या म्हणले आठ तारीखला या तुमच्या गटाचं जा, होऊन जाते नक्की मला ह्या सगळं बाया किती दिवस झाले बसले ते मग ह्या बाया एवढे दिवस झाले बसले मला करा पाहिजे ना आता या बायाला आम्ही रोज आता काय बोलायचं कामाची हजरी काय थांबाच म्हणते ते आणि आम्हाला कारण काय सांगते ते चार वाजेस तर आलो एक वाजे तर आलो दोन वाजेस तर आलो मी डॉक्युमेंट परत तर डॉक्युमेंट आम्ही काय म्हणत होत नाही तर सर आम्हाला कागद तर द्या आम्ही दुसरीकडे बघू द्या अडचण आहे आम्ही असं म्हणून आम्ही सांगितलं आम्ही दुसऱ्या माणसाला पैसे द्याय जातात त्यासाठी आम्ही गट काढला अडचण आहे म्हणून आम्ही गट काढलोय ना जर आम्हाला अडचण नव्हती तर आम्ही गटीच काढले नसते ते मग या सरांना म्हणले तर होतेच म्हणले ना नाही बी म्हणत नाही ते होय बी नेम नेमकं काय आम्ही सगळं बाया एडे दिसत होतो त्यांना मग एवढे बाया आम्हाला काय म्हणते ते आता सगळं बाया अश्विनी मावशी तुम्ही गट बसवला आता एवढे दिवस आम्हाला कामाची हाजरी आणि आम्हाला चार चारशे रुपयांना आमची हाजरी आम्हाला काय सांगू नका हे अजून बाया दवाखान्याचं हे जे आहे ते म्हणून आले नाही ते बाया जेवढं बाया आले ते दहा बायांचं गट आहे सात आठ बाया आले ते अजून हे बाया दवाखान्याला हेला त्याला म्हणून थांबले ते माग मग ह्याने करा पाहिजे नाही म्हणल्यावर मग एवढ्या महिलाचे कागद नेहलेच कशाला तुम्ही मग आमच्या कागदावर तुम्ही दुसरं काहीतरी केलं असले तर मग पुढं आम्हाला आमच्या लेकरांना ह्याला त्याला अडचणी येणार आहे मग त्यासाठी आम्हाला म्हणते आम्हाला पाहिजे नाहीतर आता काय म्हणणं आलं त्यांचं हे काय म्हणतात आमच्याकडे पैसे नाही आम्ही वाटप करू शकत नाही आमच्याकडे आता पैसेच नाही ते तुमचे एकटेच नाही शंभर माणसाचं आम्ही कागद गोतवलेल्या आहेत होऊन जाईल असं आता आमच्याकडे सध्या पैसे नाही तुम्ही एकटेच नाही तर असं म्हणून मला म्हणत आहे आहे तर ह्यानी ह्या मेसेज वर आमचं होते म्हणून सांगितलं चाळीस मग चा मेसेज नाही म्हणून सांगायचं असं दोन मेसेज आले त्या एक सव्वीस तारीखेला आलाय किती सव्वीस ते एक तीस तारखेला एक आलाय आणि एक सव्वीस तारीखेला आलाय असं दोन मेसेज आम्हाला आले बरं आम्ही नाही म्हणलो नाही म्हणायचं होतं मग ना आधी कशाला माणसाला लावायचं दहा बाया फालतूक दिसते ते का तुम्ही हून आमच्या तिथं आलाव ग हे गट करतो म्हणून आला मग आले म्हणल्यावर करा पाहिजे ना नाही म्हणल्यावर नाही म्हणून सांगायचं तर मग तुम्ही आता कंपनीत आल्यावर म्हणता अजून आम्ही तुम्हाला दम नाही काय दम नाही म्हणजे ते एवढे दिसते त्यांना लेकरं बाळ घेऊन बारके बारके लेकर घेऊन फिरायला आम्ही आणि जे एक दिवस ज्या दिवशी त्यांना गट पास करायला त्या दिवशी आम्ही येळवर बसलो बस आणि त्या आम्हाला म्हणलं आलोच आलोच दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसलो होतो कुठे बसलो घरी सगळे बायका कामाच्या बुडवून घरी बसल्या होत्या मग त्या म्हणते त्या आमच्या हजेरी दिवसभर बुडली कामाच्या घरी राहिलो हप्ता नाही भरला आम्हाला म्हणते ते मावशी तुम्ही जर हप्ता नाही भरलं तर आम्ही तुमच्या घरात न शिरून तुमच्या आमच्याकडनं जेवढं होईल जेवढं आम्ही तुम्हाला चाळीस हजार रुपये वाटप केलोय ते चाळीस हजार रुपये जर आम्ही तुमच्या घरी शिरून काय वस्तू चाळीस हजारची घावील ते नेणार आणि आमच्या तिडक गटाला हे माणसाचे जे आहेत पोरं कुठल्या बाहेरचे नाही तर लोकल पोरं आहेत हप्ता वसूल केल्याशिवाय जात नाही असा बरं आम्ही तरी बी काय म्हणतो आमचं लय मोठं प्रोसेशन आहे म्हणतो